नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट आहे. अपडेट कोणती आहे तर बघा, 2028पर्यंत मिळणार आहे तुम्हाला मोफत राशन. पण मोफत राशन मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, अर्ज कसा करावा लागणार आहे, याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारने गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी सुरू केलेल्या निःशुल्क राशन उपहार योजना ही एक महत्त्वपूर्ण आणि समाजकारक आणि कल्याणकारी योजना आहे. पण या योजनेचा मुख्य उद्देश देशातील गरीब आणि वंचित घटकांच्या अन्न सुरक्षा प्रदान करणे आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे PDS आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजे NFSA या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. तर बघा मंडळी, कोणत्या कायद्यातून ही योजना राबवली जात आहे? तर बघा, NFSA या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे, पण यांचे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यातून. पण याचे वैशिष्ट्य काय आहे, याचा लाभ तुम्हाला कसा मिळणार आहे? तर बघा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तांदूळ, गहू, डाळी, साखर आणि खाद्यतेल यासारख्या मूलभूत जीवन आवश्यक वस्तू मोफत पुरवल्या जातात. म्हणजे बघा, विशेषतः कोणत्या वस्तू? तर बघा, सण उत्सवाच्या काळात आणि नैसर्गिक आपत्ती किंवा आर्थिक संकट काळात या योजनेचं महत्त्व अधिक जाणून घेण्यासाठी आपण पुढीलपैकी सांगणार आहोत तुम्हाला की कोणत्या महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ मिळणार आहे तुम्हाला. योजनेचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे कुटुंबाची अन्न सुरक्षा. मूलभूत अन्नधान्य मोफत मिळाल्यामुळे कुटुंबाचा मासिक खर्च कमी होतो आणि त्यानंतर इतर गरजांसाठीही पैसे वापरता येतात. मंडळी बघा, म्हणजे कोणत्या गरजा राहतात? तर महिलांना, मुले, वृद्ध आणि गर्भवती महिलांच्या पोषण आहाराची गरज भागवण्यात या योजनेचं योगदान महत्त्वपूर्ण ठरेल. बघा, आपण म्हणतो की का आम्हाला कोणता फायदाच नाही आहे, तर फायदा तर खूप सारा होते. गोरगरीब कुटुंबांनाच या योजनेचा जास्त फायदा होते, कारण की तुम्ही आता हे. तर मंडळी, या योजनेसाठी कोणती पात्रता हवी असते? तर बघा, या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करावे लागणार याची आवश्यकता आहे. पण कोणते? तर बघा, दारिद्र्य रेषेखाली म्हणजे BPLचे कुटुंब असणे आवश्यकता आहे मंडळी. आणि दुसरं, वृद्ध नागरिक, विधवा आणि दिव्यांग व्यक्ती हे पण असणे आवश्यकता आहे. अनुसूचित जाती किंवा जमाती या लोकांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. स्थलांतरित कामगार आणि किंवा रोजंदार कामगार यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि संबंधित राज्य किंवा जिल्ह्याचे रहिवासी लाभार्थी असण्याचे वैध राशन कार्ड म्हणजे BPL, APL किंवा अंत्योदय असणे आवश्यकता आहे. तसेच ठराविक उत्पन्न मर्यादेच्या आत असणाऱ्या कुटुंबांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा मंडळी, आता तुमचं जर वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, पण ज्या कुटुंबाचं उत्पन्न 1 लाखाच्या आत असेल त्या लोकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या कागदपत्राची गरज पडेल? तर चला मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. एक म्हणजे आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे राशन कार्ड, तिसरं उत्पन्नाचा दाखला, चौथं मतदार ओळखपत्र, पाचवं पासपोर्ट, सहावं बँक खात्याची तपशील, सातवं रहिवासी दाखला आणि आठवं कुटुंबाची माहिती. याची प्रक्रिया तुम्हाला कशी करावी लागेल, तर याची प्रक्रिया तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार. पण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, तर चला मी ते पण तुम्हाला थोडक्यात सांगूनच देते कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला. चला तर मंडळी, ऑनलाईन प्रक्रिया कशी करायची तुम्हाला सांगते. सर्वात अगोदर तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि त्यामध्ये नवीन खाते तयार करावे लागणार किंवा असलेल्या खात्यावरच लॉग इन करावं लागणार आहे. मग काय करायचं आहे तुम्हाला, आवश्यक माहिती भरा आणि वैयक्तिक माहिती, राशन कार्ड क्रमांक, कुटुंबाची माहिती हे सर्व माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि हे भरल्यावर तुम्हाला आवश्यक कागदपत्र स्कॅन करून अपलोड पण करायचे आहे मंडळी. आणि सगळं अपलोड करून झाल्यावर तुम्हाला अर्ज सबमिट करायचा आहे. आणि मिळालेला अर्ज क्रमांक म्हणजे जो अर्ज क्रमांक आहे ना तो तुम्हाला साठवून ठेवायचा आहे, म्हणजे लक्षात ठेवायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर त्याची स्थिती ऑनलाईन तपासता येते. काही राज्यामध्ये SMSद्वारे देखील पण अर्जाची स्थिती तपासल्या जाते मंडळी. बघा आता तुम्हाला तर सांगितलं आहे मी कसं काय करायचं, तर ते मी थोडक्यात सांगितलं आहे. पण तुम्हाला हे पूर्ण ऑनलाईन कसं करायची, याची प्रक्रिया ऑनलाईन पूर्णपणे कशी करायची, तर त्याचा पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ लागत असेल पण ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की जाऊन सांगा, आपण त्याचा पण एक व्हिडिओ नक्की बनवू. तर मंडळी, ही योजना सामाजिक सुरक्षा कवचाचे पण काम करत आहे. म्हणजे कोविड-19च्या काळात सारख्या महामारीच्या काळात या योजनेचे महत्त्व अधिकृत स्पष्ट झालेले आहे की या योजनेमुळे किती लोकांना फायदा झालेला आहे. पण अनेक कुटुंबांना या योजनेमुळे उपासमार मारावा लागणार नाही, कारण की त्यांना उपाशी राहावाचं गरजच नाही पडली. सरकारने वेळेत त्यांना राशन, अन्नधान्य पुरवले, पण आर्थिक संकटाला पण तोंड देता आले या योजनेमुळे आपल्याला. मंडळी, विशेषतः म्हणजे काय आहे, ग्रामीण भागातील आणि शहरी झोपडपट्टीतील कुटुंबांसाठी ही योजना वरदानदायक ठरलेली आहे. आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनेही या योजनेचे योगदान महत्त्वपूर्ण ठरलेले आहे, कारण बहुतेक कुटुंबामध्ये राशन कार्ड महिलांच्या नावावर असते. पण अशा प्रकारे निःशुल्क राशन उपहार योजना ही भारतात सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि प्रभावी कल्याणकारी योजना ठरलेली आहे. या योजनेमुळे देशातील लाखो गरीब कुटुंबांना अन्न सुरक्षा मिळालेली आहे आणि यांच्या जीवनमानात सुधारणा पण झालेली आहे. मंडळी, मी तुम्हाला तर पूर्ण माहिती सांगितलेलीच आहे या व्हिडिओबद्दलची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.